नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या पाचवीच्या परिसर अभ्यास एक या पुस्तकातील एकविसावा धडा कामात व्यस्त आपली आंतरेंद्रिये या धड्याचा स्वाध्याय बघणार आहोत. चला तर स्वाध्यायाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? चक्कर येऊन व्यक्ती पडली असता लोकांनी त्याच्या भोवती गर्दी केली आहे. तर हा प्रश्न आहे, त्याचं उत्तर बघूया आपण. चक्कर येऊन पडलेल्या व्यक्तीला शुद्ध आणि मोकळ्या हवेची गरज असते, त्यामुळे जमलेल्या गर्दीला ताबडतोब बाजूला करावे. नंतर त्या व्यक्तीच्या तोंडावर थंड पाणी शिंपडावे. शक्य असेल तर इतरांच्या मदतीने त्या व्यक्तीला डॉक्टरांकडे न्यावे. हा झाला पहिला प्रश्न, काय करावे बरे. आता प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. त्यामध्ये पहिला प्रश्न अ, भरभर जेवताना जोराचा ठसका का लागतो? आता याचं उत्तर बघूया. आपल्या शरीरात अन्ननलिका आणि श्वासनलिका या दोन्हींची सुरुवातीची टोके एकमेकांजवळ असतात. खाल्लेले अन्न जेव्हा अन्ननलिकेत जाते तेव्हा श्वासनलिका बंद राहते. घाईघाईने अन्न खाताना ते आपल्या श्वासनलिकेत जाऊन आपल्याला ठसका लागतो. शरीराच्या समन्वय राखण्याच्या प्रवृत्तीमुळे आपोआपच ठसका लागून हे अन्न बाहेर फेकले जाते. म्हणून अन्न खाताना घाई करू नये, तसेच बोलण्याचे टाळावे. आता यातलाच दुसरा प्रश्न बघूया आपण. प्रश्न आ, श्वासावाटे शरीरात येणाऱ्या हवेचे शुद्धीकरण कसे होते? याचं उत्तर, श्वसनेंद्रियांच्या आतल्या त्वचेवर अतिशय बारीक व सूक्ष्म केसांसारखी लव असते. यात हवेतील धुळीचे कण अडकतात व श्वसनेंद्रियांच्या आतल्या स्तरावर चिकट व बुळबुळीत श्लेष्म असते. हवेतील इतर अशुद्धी यावर चिटकून बसते.
ही गाळलेली हवा शरीरात जाते. अशा रीतीने बाहेरून आत येणारी हवा शुद्ध केली जाते. प्रश्न दुसरा पूर्ण झालाय. आता प्रश्न तिसरा बघूया. प्रश्न तिसरा, खालील रिकाम्या जागी योग्य तो शब्द भरा. त्यामध्ये पहिलं वाक्य अ, डॅश वायू शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो. कोणता वायू आहे जो शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो? तर ऑक्सिजन वायू शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो. याच्यामधलंच दुसरं वाक्य, जठर हे डॅश डॅश सारखे इंद्रिय असते. कशासारखं असतं जठर? तर पिशवीसारखं इंद्रिय आहे, म्हणून जठर हे पिशवीसारखे इंद्रिय असते. प्रश्न तिसरा पूर्ण झालाय. आता प्रश्न चौथा, जोड्या लावा. याच्यामध्ये अ गट आणि ब गट आपल्याला दिलेले आहेत. पहिल्यांदा अ गट बघूया. अ गटामध्ये दिलंय फुफ्फुसे, जठर, हृदय आणि मेंदू हे आपल्याला दिलंय. आणि ब गटामध्ये बघूया, रक्ताभिसरण, श्वसन संस्था, चेतासंस्था आणि पचन संस्था हे ब गटामध्ये दिलेलं आहे. आता आपण याची उत्तरं बघूया, जोड्या लावूया. बघा, फुफ्फुसे, फुफ्फुसे याला येईल श्वसन संस्था, कारण श्वसन संस्थेतला एक अवयव आहे फुफ्फुसे. तसंच जठर, जठरासाठी काय येणार? पचन संस्था, कारण पचन संस्थेतला अवयव आहे जठर. पुन्हा हृदय, हृदयासाठी येईल रक्ताभिसरण आणि मेंदू याच्यासाठी चेतासंस्था. अशा प्रकारे आपण या जोड्या लावणार आहोत. हा झाला चौथा प्रश्न. आता प्रश्न पाचवा बघूया. थोडक्यात उत्तरे लिहा. यामध्ये पहिला प्रश्न अ, शरीरात कार्य करणाऱ्या संस्थांची नावे लिहा. याचं उत्तर बघूया आता. श्वसन संस्था, पचन संस्था, चेता संस्था, रक्ताभिसरण संस्था, उत्सर्जन संस्था, अस्थि संस्था इत्यादी शरीरात कार्य करणाऱ्या संस्थांची नावे आहेत. आता प्रश्न आ बघूया आपण याच्यातलाच. फुफ्फुसांमध्ये ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण कशी होते?
आता याचं उत्तर बघूया. श्वासोच्छ्वासाच्या वेळी बाहेरील हवा वायुकोशात पोहोचते. हवेतील ऑक्सिजन वायुकोशांच्या भोवताली असणाऱ्या रक्तवाहिन्यात शिरतो. येथून रक्तावाटे तो संपूर्ण शरीराला पुरवला जातो. त्याचवेळी शरीराच्या सर्व भागातून रक्ताबरोबर आलेला कार्बन डायऑक्साईड वायू रक्तातून वायुकोशात शिरतो. उच्छ्वास टाकला की ही शुद्ध ही अशुद्ध हवा शरीराबाहेर जाते. अशा प्रकारे फुफ्फुसांमध्ये वायुकोशाच्या आत ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण होत असते. आता याच्यामधलाच पुढचा प्रश्न बघूया. ई, लाळ हा द्राव पाचक रस का आहे? आता याचं उत्तर बघूया. लाळ ग्रंथींनी तयार केलेली लाळ ही तोंडामध्ये अन्नाचा ओलसर मऊ गोळा तयार करायला मदत करते. लाळेमध्ये टायलिन नावाचा पाचकरस असतो. या रसामुळे तोंडामध्ये पिष्टमय पदार्थांचे शर्करेत रूपांतर होते, म्हणून लाळेला पाचकरस म्हणतात. आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न सहावा, कशाला म्हणतात ते कंसातून शोधा व लिहा. आणि आपल्याला कंसामध्ये काही शब्द दिलेत ते बघूया. रक्ताभिसरण, श्वासनलिका आणि श्वासपटल हे आपल्याला कंसामध्ये दिलेलं आहे. तर त्यातलं पहिलं बघूया. अ, याच्या वरखाली होणाऱ्या हालचालींमुळे श्वासोच्छवास होतो. आता कंसात दिलेल्यापैकी काय योग्य आहे ते बघूया. याचं उत्तर काय असणार आहे तर श्वासपटल, कारण की श्वासपटलाच्या वरखाली होण्यामुळे श्वासोच्छवासाची प्रक्रिया होत असते, म्हणून पहिल्याचं उत्तर आहे श्वासपटल. दुसरं आ बघा, शरीरात सतत रक्त फिरत ठेवण्याची प्रक्रिया, याला आपण काय म्हणतो? रक्ताभिसरण. जी शरीरात सतत रक्त फिरत राहण्याची प्रक्रिया आहे त्याला म्हणायचं रक्ताभिसरण. आणि पुढचं आहे ई, नाकातून आलेली हवा या नळीत येते. ती नळी कोणती आहे, काय म्हणतो आपण तिला? तर श्वासनलिका, कारण की नाकाच्या नंतर नाकातून आपण हवा आत घेतो आणि ती श्वासनलिकेत जाते.
इथे हा पा सहावा प्रश्न सुद्धा झालेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आज आपण कामात व्यस्त आपली आंतरिंद्रिये या धड्याचा स्वाध्याय बघितलेला आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.